गेल्या वर्षी तालुक्यात दुष्काळी सदर्श परिस्थिती होती म्हणजे दुष्काळ परिस्थिती दाखवलेला आपल्या सगळ्याला माहिती आहे की कोणत्याही निवडणुका नसताना आज निवडणूक दोन महिन्यावर आली आहे लोकसभेमध्ये जनतेनं आ महाविकास आघाडीच्या वतीनं मा दिन मान्य दिनकरराव मानेसाहेब असतील आम्ही महाविकास आघाडीचे सगळेच नेते मंडळींनी जाऊन प्रशासनाला मुख्य कार्यकारी अधिकारी नगरपरिषद औसा आणि तहसीलदार यांना निवेदन दिलं होतं की औसा तालुक्यात दुष्काळग्रस्त जाहीर झालेला होता आणवार्य पन्नास टक्केच्या आत होती आणि विशेष म्हणजे लातूरच्या जिल्हाधिकारी महोदयांनी एक नऊ दोन हजार तेवीस रोजी म्हणजे एक सप्टेंबरला हाँ है 21 हा अहवाल दिला आहे की एकवीस दिवसाचा खंड हा औसा तालुक्यातल्या आठही महसूल विभागामध्ये झालेला आहे असा अहवाल दिलेला असताना पीक विमा कंपनीनं मात्र यामध्ये आणि आमच्या लोकप्रतिनिधीने याच्यात न लक्ष घातल्यामुळे केवळ सहा महसूल विभागामध्ये त्या ठिकाणी हा अग्री मिळाला तो पण अर्ध्या शेतकऱ्यांना मिळाला सव्वा एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांनी हा पीक विमा भरला होता त्याच्यापैकी सत्तेचाळीस हजार लोकांना मिळालेला नाही केवळ सत्याहत्तर हजार लोकांनाच पंचवीस टक्के अग्रीम मिळाला आहे पंच्याहत्तर टक्के आणखी उर्वरित तर कुणालाच मिळालं नाही शंभर टक्के मिळाले नाही आमची प्रमुख मागणी हीच आहे की हा पीक विमा आमच्या हक्काचा आहे आमच्या अधिकाराचा आहे दुष्काळ तालु हा तालुका दुष्काळ म्हणून जाहीर झालेला आहे पीक आणवारी पन्नास टक्केच्या आत आहे आणि प्रशासनाच्या वतीनं कृषी विभाग असेल जिल्हाधिकारी महसूल विभाग असेल या सगळ्यांनी अहवाल दिला आहे की हा पीक विमा मिळण्यासाठी हे सगळे लोक पात्र आहेत असा असताना आमच्यावरती हा अन्याय होतो आहे विरोधामध्ये हा आजचा रस्ता रोको त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता महाविकास आघाडीच्या वतीनं आणि जर अधिवेशन चालू आहे यावे आम्हाला अपेक्षा आहे या, या अधिवेशनामध्ये ह्या प्रश्नाविषयी चर्चा होईल आणि आमचा हा विषय मार्गी लागेल आणि जर ना अधिवेशन संपेपर्यंत हा आमचा विषय मार्गी नाही लागला तर महाविकास आघाडीच्या वतीनं एक मोठा मोर्चा या तालुक्याच्या महसूल कार्यालयावरती त्या ठिकाणी काढण्यात येईल आणि दुसरी लढाई आम्ही कोर्टामध्ये सुद्धा लढू कारण प्रशासनाचा अहवाल आहे शासनाकडे तो गेलेला आहे की शासन आणि केंद्र शासन आणि राज्य शासन युतीचंच आहे आणि पीक विमा घेणारी एस बी आय इन्शुरन्स कंपनी ही पण रा केंद्र शासनाच्या आधी आदि, आधिपत्याखाली येते मग पीक विमा द्यायला अडचण काय आमदार देखील सत्ताधारी पक्षाचे असं सगळं एवढे जमेच्या बाजू असताना जर या तालुक्यातल्या लोकांवरती अन्याय होणार असेल तर त्याच्या विरोधात महाविकास आघाडी निश्चितपणानं आवाज उठव आम्ही या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात रस्ता रोको आंदोलन आहे त्यामध्ये हा कॅन्सल केलेला उड्डाण पूल कारण मंजूर असलेला मंजूर असलेला पूल पण काही स्वार्थी मंडळीच्या स्वार्थ साध्य करण्यासाठी हा पूल कॅन्सल केला खरं तर केंद्रामध्ये भाजपचं सरकार राज्यामध्ये भाजपचं सरकार आणि इथले लोकप्रतिनिधी भाजपचे असल्यामुळं जनतेच्या सोयीचे काम होण्याच्या ऐवजी या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला वेटीला धरण्याचं काम हे लोक करत आहेत खरं तर नॅशनल अथॉरिटीनं या ठिकाणी उड्डाण पूल मंजूर केला होता परंतु इथल्या स्था स्थानिक लोकप्रतिनिधींनी ते पत्रसुद्धा व्हायरल झालं आहे देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून दिलेलं आणि इथला उड्डाण पूल कॅन्सल झाला कॅन्सल केला आणि त्याच्यामुळं अनेक लोकांचे जीव हकनाक या ठिकाणी गमावे लागले आणि म्हणून पुन्हा आमची मागणी आहे की या ठिकाणचा पूल हा पिलरचा झाला पाहिजे जेणेकरून या ठिकाणचे व्यापारी वर्गसुद्धा विस्थापित न झाले पाहिजेत कारण इथला व्यापारी बी जिवंत राहिला पाहिजे आणि दळणवळणाची सोयसुद्धा झाली पाहिजे ह्या प्रमुख हेतू हेतूसाठी आजचा आम्ही रस्ता रोखो केलेला आहे थँक्यू